Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लेटेस्ट अपडेट व सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे, साखर कारखान्याच्या संदर्भात मोठी बातमी आहे. साखर कारखाना गळीत हंगाम आता अंतिम टप्प्यात असून बहुतांश ऊसतोड कामगार आता परतीच्या प्रवासाला लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कर्नाटक येथील कर्नाटकच्या सीमा भागातील बेळगाव, निपाणी तालुक्यासह सीमा भागात ऊसतोडणी हंगाम अंतिम टप्प्यात आला आहे. बहुतांश साखर कारखान्यांनी यांत्रिक पद्धतीने ऊस तोडणी केल्याने झपाट्याने ऊस तोडणी झाली आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर या कामगारांनी ऊस तोडणीचा दर वाढविला होता. आता हंगामाची सांगता होत असल्याने ऊसतोड कामगारांना परतीचे वेध लागले आहेत. ऊस तोडणीसाठी आलेले बीड, लातूर, उस्मानाबाद परिसरातील कामगार आपापल्या घरी परतू लागले आहेत. यंदा कर्नाटक सीमा भागामध्ये सुरुवातीस कमी प्रमाणात ऊसतोडणी कामगार दाखल झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांकडून चिंता व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे यंदा पहिल्यांदाच साखर कारखान्यांनी यांत्रिक पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणावर केला. त्यामुळे शेतकऱ्यांचे ऊस झपाट्याने तोडले गेले. आता बहुतांशी ऊस तोडणीचे शिवार रिकामी झाले आहेत. त्यामुळे ऊसतोड कामगारांना आता परतीचे वेध लागले आहेत. बीड जिल्ह्यातील बहुतांश नागरिक या ठिकाणाहून ऊसतोड कामगार या ठिकाणी ऊस तोडणीसाठी आले होते, ते आता परतीच्या प्रवासाला लागले आहेत. दिवाळी दिवाळीपूर्वीच अनेक टोळ्या सीमा भागात दाखल झाल्या होत्या, पण विधानसभा निवडणुकीमुळे काही टोळ्या उशिरा दाखल झाल्या. आता हंगाम अंतिम टप्प्यात आल्याने ऊसतोडणी कामगार कुटुंबासह जनावरे घेऊन गावाकडे परतत आहेत. मित्रांनो, आता सीमा भागातील बहुतांश ऊसतोडणी कामगार आपल्या परतीच्या प्रवासाला लागले आहेत, कारण या ठिकाणचा बहुतांश ऊस हा यांत्रिक पद्धतीने ऊसतोड करण्यात आली होती. त्यामुळे ऊसतोड झपाट्याने झाली आणि आता ऊसतोडणी कामगार परतीच्या प्रवासाला लागले आहेत.